नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आता मका लागवड झालेला होता. त्यानंतर आम्ही एक वेळेस मायक्रोरायझा सोडलेला होता. त्यानंतर आम्ही 12-61 आणि मिंगल पावडर, 12-61 मध्ये 12% नत्र असतं, 61% फॉस्फरस असतं. त्याच्यानंतर मिंगल पावडरमध्ये zinc, ferrous, manganese, boron, copper, molybdenum 6 प्रकारचे सूक्ष्म अन्नद्रव्य असतात. आता जे सोडल्यामुळे आता आम्ही या पूर्ण मका जर पाहिला, या मक्याला कोणत्याच प्रकारचं खत दिलेलं नाही, आम्ही फक्त वॉटर सोलुबल सोडलेलं आहे आणि मिंगल पावडर 12-61 आणि मायक्रोरायझा. त्याच्यानंतर आता जे ड्रिंचिंग करणार आहे ते आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवर तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे आणि याच्या पुढे आपण असा एक गिव्ह म्हणजे एक सरप्राईज म्हणून जे आपले सबस्क्रायबर आहे त्यांच्यासाठी एक स्कीम अशी राबवणार आहोत की शेतकरी मित्रांनो, आपण सुरुवातीला किंवा व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवट एक प्रश्न विचारणार आहोत. ज्या शेतकऱ्याने तो प्रश्नाचं उत्तर दिलं त्याला आपण त्या नंबरला जो नंबर टाकेल तो त्या नंबरला आपण 100 रुपये फोनपे मारणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, असा स्कीम आहे शेतकऱ्यांसाठी आहे, तुम्ही जर फायदा घ्यायचा असेल पण जो शेतकरी करेक्ट उत्तर देईल त्या शेतकऱ्या एका शेतकऱ्याला आपण हे फोनपे मारणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता याच्या पुढचं मक्याला नियोजन काय करायचं त्याच्यावर आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता हा मक्याचा पाहू शकता त्याचा स्टंप बनलेला आहे. आता इथं स्टंप बनलेला असं नाही, आपण जर इथंही पाहिलं कुठेही पाहिलं, आता हा मका आहे, त्याच्यानंतर हा आहे, कुठेही पाहिलं तर स्टंप बनलेला आपल्याला पाहायला दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, स्टंप बनलेला आहे चांगल्या प्रकारे आणि 12-61 मध्ये फॉस्फरस चांगल्या प्रकारे गेलेलं आहे. परत शेतकरी मित्रांनो, एक वेळेस परत सांगतो, मका पिकाला सगळ्यात जास्त जे लागत असतं तर फॉस्फरस जास्त प्रमाणामध्ये लागत असतं. जेवढं जास्त फॉस्फरस गेलं तेवढा मक्याचा स्टंप बनत असतो आणि मक्याची ग्रोथ चांगल्या प्रकारे पाहायला मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढची ग्रेड जी सोडायची आहे मक्याला आता तर 13-40-13 म्हणून ग्रेड येत असते. त्याच्यामुळे 13% नत्र असतं, 40% फॉस्फरस असतं, 13% पोटॅश असतं. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपण काय सोडावं? तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्या फवारण्या घेतलेल्या आहे अळीच्या, त्यामध्ये आपण कंपल्सरी 2 म्हणजे झिंकच्या फवारण्या घेतलेल्या आहे आणि आपल्याला आता 13-40-13 सोडायचं आहे. 13-40-13 सोडल्यानंतर आपला जेव्हा मकाचा तुरा वगैरे निघून जाईल, जेव्हा कणसं निघतील त्यावेळेस आपण कोणता खत सोडलं पाहिजे असं अनेक शेतकऱ्यांना प्रश्न पडत असतात. ज्या शेतकऱ्यांचा बजेट हा कमी असतो ते शेतकरी काय करत असतात, युरिया आणि पोटॅश येत असतो. आता फॉस्फरस आपण 2-3 वेळा सोडलेलं आहे, फॉस्फरसची काही आवश्यकता राहणार नाही, पण नत्र आणि पोटॅश हे मोठ्या प्रमाणावर झाडाला जेव्हा कणीस निघाल्यानंतर आपल्याला लागत असतं. तर शेतकरी मित्रांनो, शेवटची ड्रिंचिंग आपण युरिया पोटॅशची करू शकता किंवा अनेक शेतकरी 13-0-45 येत असतं तेही सोडलं तरी चांगल्या प्रकारे कणीस हे पोसलं जात असतं. अनेक शेतकरी 0-52-34 सोडत असतात. ज्या शेतकऱ्यांनी आता 12-61 बी सोडलेलं नाही, काही सोडलं नाही, त्यांना जर पहिलं काही सोडायचं असलं म्हणजे एवढा तुरा निघून गेला आहे अनेक शेतकऱ्यांचा आणि त्यांना काही सोडायचं आहे तर त्यांनी 0-52-34 सोडायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला शेवटच्या वेळेस त्याला 0-0-50 एक खत द्यायचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी कोणतीही ड्रिंचिंग केली नाही त्यांच्यासाठी, आणि ज्या शेतकऱ्यांनी अगोदर 12-61 सोडलेलं आहे, त्याच्यानंतर 13-40-13 सोडलेलं आहे आणि त्या शेतकऱ्यांनी जर तुम्ही युरिया पोटॅश जरी सोडला किंवा 13-0-45 हे खत जरी सोडलं, 13% नत्र असतं, 0% फॉस्फरस असतो आणि 45% पोटॅश असतो आणि तुम्ही तुरा निघाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कंपल्सरी हे झिंक सोडायचं आहे, म्हणजे सोडायचं आहे. ऑक्साईड फॉर्ममध्ये झिंक मिळत असतं 39% वालं 250 ml एकरी जरी सोडलं तरी आपल्याला चांगल्या प्रकारे हे कणसातले दाणे हे टोकापर्यंत भरण्यासाठी झिंक हे मदत करत असतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण बोललो होतो की आपण जो प्रश्न विचारणार आहोत त्या प्रश्नाचा जो उत्तर देईल त्या शेतकऱ्याला आपण 100 रुपये फोनपे मारणार आहोत. तर तो प्रश्न असा आहे, शेतकरी मित्रांनो, आता जे आपला हे सीझनमध्ये जी सगळ्यात जास्त बाजरी ही आता बाजरीचे खूप वाण येत असतात. सगळ्यात जास्त बाजरी कोणती विकली जाते, तिला ना मार्केटिंग करण्याची गरज असते ना काही नाही, आपोआप शेतकरी म्हणजे खाण्यासाठी स्वादिष्ट असते आणि शेतकरी उंचन तिला घेत असतात. त्या बाजरीचं जो नाव सांगेल त्या शेतकऱ्याला आपण नंबर टाकला आणि त्याला आपण 100 रुपये फोनपे मारणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, गिव्हअवेमध्ये तुम्ही भाग घ्या आणि ताबडतोब आपल्याला व्हिडिओची नोटिफिकेशन मिळावी आणि आपल्याला म्हणजे 100 रुपये म्हणजे ॲडव्हान्स म्हणजे मिळत असतील तर चांगल्या प्रकारे बेनिफिट आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला ही व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच हे मिळत असतं. तर शेतकरी मित्रांनो, असं प्रत्येक व्हिडिओवर आपला गिव्हअवे चालत राहील, असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आणि खताचं अशी माहिती योग्य प्रमाणे मिळत राहील, असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.